पंधरा वर्ष आमचे हे प्रतापरावजी जाधव हे खासदार होते इथे. काहीच नाही, एम I D C उभ्या केल्या नाही, दूध डेऱ्या नाही, सूतगिरण्या नाही, कुठे कारखाने नाही, रोजगार नाही, महिलांना रोजगार नाही, तरुणांना नाही, कामाला जावं लागतं, सिंचनाची सोय नाही. मग केलं काय तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? सिंदखेड राजाचा विकास नाही, लोणारचा विकास नाही, शेगावचा वि- सै- अं, सैलानीचा विकास नाही, संत चोखामेळाचा नाही. हा जिल्हा अतिशय चांगला होता. या जिल्ह्याला भकास करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी केलेलं आहे.
बुलढाणा लोकसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक होऊ घातलेली आहे. सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. अपक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर मैदानात उतरलेले आहेत. त्यांचा प्रचार सुरू आहे. या प्रचारादरम्यानच आपण त्यांना गाठलेलं आहे आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भाऊ, सांगाल की कसा प्रतिसाद जनतेचा आहे आणि काय काय मुद्दे घेऊन आपण लोकांसमोर जाता?
नाही, एक तर मुळामध्ये <clears throat> मी सामान्य जनतेचा उमेदवार आहे. मी कुठल्या पक्षाचा किंवा एखाद्या राजकारणा राजकीय माणसाचा उमेदवार नाही आहे. आणि जनतेने माझी निवडणूक आता हाती घेतलेली आहे. सामान्य जनता त्यांचं प्रतिबिंब माझ्यामध्ये बघते आहे. मग जनतेनेच आता लोकवर्गणी करून स्वतःच्या खर्चानं लोक गाड्या करून फिरतायत. पालवामध्ये चटणी भाकर बांधून लोक मोटरसायकलवर मिळेल त्या वाहनाने मिळेल त्या परिस्थितीमध्ये गावागावात जाऊन माझा प्रचार प्रसार त्या ठिकाणी करतायत. आणि एखादी निवडणूक जेव्हा जनता हाती घेत असते तेव्हा त्या निवडणुकीचा निकाल काय लागतो हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही. सगळ्याच प्रस्थापित नेत्यांना लोक कंटाळलेले आहेत. नेत्यांनाही कंटाळले, पक्षांनाही कंटाळले, कारण विश्वासार्हता कुणाची राहिली नाही. आणि <clears throat> आज जिल्ह्यातली किंवा राज्यातली जर अवस्था बघितली तर शेतकरी अडचणीत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. दुसऱ्या बाजूला तरुण बेरोजगार आहे. पंधरा वर्ष आमचे हे प्रतापरावजी जाधव हे खासदार होते इथे. काहीच नाही, एम I D C उभ्या केल्या नाही, दूध डेऱ्या नाही, सूतगिरण्या नाही, कुठे कारखाने नाही, रोजगार नाही, महिलांना रोजगार नाही, तरुणांना नाही, कामाला जावं लागतं, सिंचनाची सोय नाही. मग केलं काय तुम्ही एवढ्या वर्षामध्ये? सिंदखेड राजाचा विकास नाही, लोणारचा विकास नाही, शेगावचा वि- सै सैलानीचा विकास नाही, संत चोखामेळाचा नाही. हा जिल्हा अतिशय चांगला होता. या जिल्ह्याला भकास करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी केलेलं आहे. काहीच नाही केलं त्यांनी, फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, हजारो कोटी रुपयाची प्रॉपर्टी जमा केली आणि स्वतःचे घर भरण्याचं काम केलं. या जिल्ह्यातल्या जनतेला वाऱ्यावर सोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या जिल्ह्याचा चेहरा मोहरा आम्हाला बदलवायचा आहे, म्हणून ही निवडणूक आम्ही लढवतो आहे. निश्चितपणे मला विश्वास आहे की ही निवडणूक नेते विरुद्ध जनता, सगळे नेते माझ्या विरोधात एकवटले ना, बघा ना तुम्ही, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सगळ्या पक्ष या मोठ्या पक्षाचे नेते माझ्या विरोधात प्रचार करतायत, सगळे माझ्यावर तुटून पडतायत, मला त्या ठिकाणी टार्गेट करतायत, पण जनता माझ्यासोबत आहे.
निश्चितच भाऊ, हे तुमचं म्हणणं बरोबर असलं तरी आता निवडणूक म्हणली की आरोप प्रत्यारोप हे होणारच आहेत, परंतु आपल्यावर एक एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे गाडेबंधूंच्या संदर्भामध्ये आणि आणखीन एक देवेंद्र फडणवीस हे तुम्हाला पेढा भरवतात असं देखील एक फोटो हा चर्चेत आलेला आहे, किंवा आपण बी जे पी आपल्याला काय सपोर्ट करते का, अशा पद्धतीचं लोकांमध्ये हे संभ्रम तयार करण्याचं वातावरण सुरू आहे. यावर तुमचं मत काय?
काय झालंय, प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू माझ्यामुळे सरकलेली आहे. आता मी मागच्या वर्षी उपोषण केलं होतं, त्यावेळी फडणवीसांनी माझं उपोषण सोडलं होतं, तर तो जुना फोटो ते काढतायत माझा उकरून. आता मी आंदोलन करतो तर राज्यातलं कुठल्या सरकारमधला मंत्री किंवा कोणीतरी येऊन आमचं उपोषण सोडवणार, चर्चेला बोलवणार तर बट नॅचरल आहे. जुना फोटो काढून फिरवतायत. आणि राहिला प्रश्न गाडेबंधूच्या प्रकरणाचा, तर गाडेबंधूंनी जी शेतकऱ्यांची फसवणूक केली त्या प्रकरणाशी माझा माझ्या बायकोचा काही संबंध नाही. आमचे सासरे सावजी वकील साहेबाकडे ते आले होते, त्यांच्या सासऱ्याच्या मार्फत सावजी वकील साहेबांनी ते प्रकरण त्याच दिवशी परत केलं आणि गाडेबंधूची जमानत माझ्या बायकोने घेतलेली नाही. गाडेबंधूची जमानत ॲडव्होकेट अजय दिनोदे आणि एस व्ही इंगळे वकील साहेबांनी घेतलेली आहे आणि तसा ॲडव्होकेट दिनोदे साहेबांनी काल स्पष्टीकरण सुद्धा मीडियाला दिलेलं आहे. त्यामुळे आमचा काहीच संबंध नाही. फक्त मला बदनाम करण्यासाठी, लोकांमध्ये माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करण्यासाठी सोशल मीडियाच्या माध्यमातून काही व्हिडिओ मॉर्फ करून अशा पद्धतीनं प्रतापराव जाधवांचे लोक हे सगळं करतायत. आणि दुसऱ्या बाजूला मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही पंधरा वर्ष झाली खासदार आहे, आमदार आहे, तुमचे भाऊ बाजार समिती मेहकरचे सभापती असताना अग्रवाल नावाचा व्यापारी शेतकऱ्यांचे पैसे घेऊन पळून गेला. तुमच्याच भावाचा आशीर्वाद होता, तुम्ही किती पैसे घेतले त्या व्यापाऱ्याकडून? जग्गुडान नावाचा मलकापूरचा व्यापारी पळून गेला, त्यात प्रतापरावांनी किती पैसे घेतले? इकडे रणमोडी नावाचा एक पळून गेला, त्याच्यात प्रतापरावांनी काय केलं? म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पायाचं वाकून कायम दोन नंबरवाल्यांना साथ देण्याचं काम प्रतापराव जाधवांकडून झालेलं आहे. माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, असेल तर पुरावे द्या, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा. मी उलट गाडे बंधूची कडून फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी मी उभा राहिलो. मी गुन्हा दाखल करून घेतला, कलेक्टरला भेटलो, एस पीला भेटलो, गुन्हा दाखल केला, त्याला अटक केली, त्याला जेलमध्ये घातलं, त्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढवला, एवढं सगळं आम्ही केलं. प्रतापराव जाधवांनी काही भूमिका घेतली नाही. फक्त रविकांत तुपकरला बदनाम करणे आणि लोकांमध्ये माझं वातावरण खराब करणे यानं प्रतापराव जाधवांना मी सांगतो काही फरक पडणार नाही. जनतेने ठरवलं तुम्हाला घरी बसवायचं आणि शेतकऱ्याच्या पोराला संसदेत पाठवायचं. तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब निकला हूँ दुगनी रफ्तार से निकला हूँ.
भाऊ, निश्चितच असं असलं तरी तुम्हाला वाटते का की तुमच्यावरच मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप केले जात आहेत, तर अशा तुम्हाला वाटतंय का की यांच्याकडं जे विरोधक आहेत ते विरोधकांकडे दुसरे काही मुद्दे राहिलेले नाही, किंवा विरोधकांचे काय नेमकं त्यांच्या तुम्ही तुमच्या भाषेत जे आहे पायाखालची वाळू सरकली, काय नेमकं सांगा?
विरोधकांकडे मुद्देच राहिलेले नाही आहेत. माझं म्हणणं आहे की रविकांत तुपकरवर मुख्यमंत्री आरोप करतात, गुलाबराव पाटील आरोप करतात, खासदार प्रतापराव जाधव आरोप करतात, बुलढाण्याचे आमदार करतात, चिखलीचे आमदार करतात, नाही सॉरी चिखलीचे नाही, आपले मेहकरचे आमदार करतात, जळगाव जामोदचे आमदार करतात.
म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी पण काल माझी दखल घेतली. एवढे सगळे लोक माझ्यावर तुटून पडलेले आहेत, जे पी नड्डांपासून सगळे. मग एका गरीब शेतकऱ्याच्या पोरांना सगळ्याला कामाला लावला ना राजा, असं काय करता तुम्ही? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना गल्लीबोळात फिरायला भाग पाडलं ना आम्ही बुलढाण्याच्या बुलढाणा शहरामध्ये. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? यांच्याकडे जे मुद्दे संपलेले आहेत, फक्त रविकांत तुपकरला जो जनतेचा पाठिंबा मिळतोय त्यामुळे यांची पूर्ण फाटलेली आहे, म्हणून हे असे खोटे नाटे आरोप माझ्यावर करतायत. त्याचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही, जनतेवर होणार नाही. जनतेने मनोमन ठरवलेलं आहे की तुम्ही जगातले नेते जरी इथं आणून एकत्रित केले आता माझ्या विरोधात तरी विजय हा शेतकऱ्याच्या लेकराचा होणार, हा निर्णय पक्का आहे. यांनी काही करू द्या, काही फरक पडणार नाही. आणि जनतेनेच ठरवलेलं मला म्हणजे समोर करायचं, त्यामुळे मला काही उत्तर द्यायचं कामच पडत नाही कुठे. आणि मी कोणत्या पदावर होतो उत्तर द्यायला? मी काय बांधील आहे का? मी काय ग्रामपंचायत सदस्य नाही, आमदार नाही, खासदार नाही. माझं काम लढणं, भांडणं, संघर्ष करणं आहे. मी लढत राहतो, भांडत राहतो, काम करत राहतो. यश अपयश हे समोरच्याच्या हातात आहे, सरकारच्या हातात आहे. आज प्रतापराव जाधव म्हणतात रविकांत तुपकरने आंदोलन केलं की भाव पडले, आणि मग मी आंदोलन केल्यावर भाव पडले, मग तुम्ही वाढून आणा, तुमच्यात दम आहे, एवढी हिंमत आहे तर. मी आंदोलन केलं बुलढाण्यामध्ये, मुंबईमध्ये, हरियाणाचे भाव का पडले? उत्तर प्रदेशचे का पडले? मध्य प्रदेशचे का पडले? का पडले? प्रतापराव जाधवांनी एकच केलं, तुमचीच तंबाखू, तुमचा चुना मोदीच्या नावानं मला फुकटात निवडून आणा, इतकाच उद्योग केला. आता जनता त्यांना निवडून देणार नाही. माझ्यामुळे त्यांना गल्लीबोळात फिरायची वेळ आलेली आहे आणि लोक गावागावातनं त्यांना काढून देत आहेत. विजय हा चटणी भाकरीचा होणार, ढाब्यावरच्या दारू मटण पार्टीचा होणार नाही.
निश्चित एकच शेवटचा प्रश्न असा आहे की चिखलीचे महाविकास आघाडीचे देखील उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. मोठी सभा काल त्यांची खामगावमध्ये पार पडलेली आहे. असं असताना तुमची फाईट नेमकं कोणाशी होणार, तुम्हाला काय वाटतं?
माझ्यासोबत महायुतीच्या उमेदवाराची फाईट होणार आहे. जे चित्र मला दिसतं ग्राउंड लेवल, जे सर्वे रिपोर्ट आहेत, जे आय बीचे रिपोर्ट्स आहेत, ते असेच आहेत. सहा आमदार सत्ताधारी पक्षाचे आहेत, सगळे नेते विरुद्ध जनता, असं इलेक्शन आहे. आणि राहिला प्रश्न कोणाची सभा कशी झाली, रविकांत तुपकरला पाचशे रुपये सहाशे रुपये रोजानं लोक आणावं लागत नाही, मला लोकांना गाडी पाठवावं लागत नाही. माझ्या सभेला, माझ्या कार्यक्रमाला लोक स्वतःच्या पदरचे पैसे मोडून स्वतःच्या घरची चटणी भाकर खाऊन येतात, याच्यातच माझा विजय आहे.
तर हे होते स्वाभिमानी नेते रविकांत तुपकर, ज्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की चटणी भाकर खाऊन कार्यकर्ते जे आहेत माझा प्रचार करत आहेत आणि गावगाड्यातल्या गरीब शेतकऱ्यांनी ही निवडणूक हाती घेतली आहे आणि ती निश्चित न, विजयाकडे त्यांना नेणार असल्याचं भावना जी आहे त्यांनी व्यक्त केली आहे.